पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या रांजणगाव गणपती या MIDC मध्ये अनेक गुन्हे व गुन्हेगारी वाढत आहे. चोऱ्या, दरोडे, लुटमार, फसवणूक, खून असे अनेक गुन्हे घडत आहेत. त्यामुळे सातत्याने रांजणगाव MIDC चर्चेत असते. या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस सातत्याने प्रयत्नशील असते. 18 सप्टेंबर 2023 रोजी रांजणगाव MIDC पोलिसांनी रांजणगावच्या राजेश पेट्रोल पंपाजवळ शिरूर येथील संकेत संतोष महामुनी व कारेगाव येथील प्रथमेश संतोष नवले या दोन तरुणांकडून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे हस्तगत करत त्यांना अटक केली होती. त्यानंतर त्यांच्या चौकशीत मोटेवाडीचा त्यांचा मित्र सुयश कोल्हे याच्याकडून सध्या तो राहत असलेल्या कारेगाव येथील रूममधून 3 कोयते हस्तगत केले होते. परंतु सुयश कोल्हे हा तेथून फरार झालेला होता. पुढील चौकशीत या टोळीकडून विक्री केलेले आणखीन 4 पिस्तूल व ते विकत घेणाऱ्यांनाही आता ताब्यात घेण्यात आलंय. ही व्याप्ती वाढत असल्याने त्यांच्या चौकशीत गोलेगाव येथील गणेश महाजन या तरुणाकडून आणखीन 3 गावठी पिस्तूल मिळाले आहेत. त्यामुळे या टोळीकडून आता जप्त केलेल्या पिस्तुलांची संख्या तब्बल 8 व आरोपींचीही संख्या 8 झाल्याने हे रॅकेट फार मोठे असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सध्या रांजणगाव MIDC police स्टेशनचा नव्यानेच चार्ज घेतलेले पोलीस निरीक्षक महेश ढवाण व रांजणगाव पोलीस हे ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. त्यांना या कामगिरीत पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत गवारी यांचे मार्गदर्शन लाभले असून या तपास पथकात PSI Shivaji Munde, PSI Nilkanth Tidke, PSI Vinod Shinde, ASI Dattatray Shinde, constable Vijay Shinde, Havaldar Santosh Awati, Vaijnath Nagargoje, Vilas Ambekar, Vijay Sarjine, Manik Kalkute, Brahma Pawar आदींनी मोलाची कामगिरी बजावलेली असून सर्वत्रच रांजणगाव पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे.
दिनांक 18/9/2023 रोजी आम्हाला बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की संकेत महामुनी या मुलाकडं, हा साधारण 25 वर्षाचा युवक होता, त्याच्याकडं पिस्टल असल्याची बातमी मिळाल्यानंतर आमच्या DB टीमनं त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे इंट्रोगेशन केला असता त्यानं साधारण एक 10 ते 15 पिस्टल मध्य प्रदेशवरून आणून या ठिकाणी विक्री केल्याचे त्यानं सांगितले. त्याबरोबर आपण त्याच्याबरोबरचे त्याचे साथीदार प्रथमेश नवले, निलेश महाडिक आणि गणेश महाजन यांना ताब्यात घेतले असता साधारण त्यांच्याकडून 8 पिस्टलची रिकव्हरी आम्ही अद्यापर्यंत केलेली आहे. यामध्ये त्यांना जी नावं सांगितली त्यामध्ये सुयश कोल्हे, आवेश कागदी, अशोक गवारी आणि आकाश सरोदे ही 4 इसम अद्याप म्हणजे 4 मुले ही अद्याप फरार आहेत. त्यांना आणल्यानंतर त्यांच्याकडून आणखी पिस्टल मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमचे माननीय SP Shri Goyal साहेब यांचे पूर्णपणे निर्देश आहेत की या अशा अवैध जे गावठी कट्टे वगैरे बाळगून जी तरुण पिढी तरुणांच्याकडे आहे तर त्याच्या संदर्भात एकदम सक्त कारवाई करणं आणि सक्त कारवाई करून सदरची पिस्टल रिकवर करून सदर इसमांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकणं या पद्धतीचे क्लिअर कट डायरेक्शन असल्याकारणाने आम्ही सदरची कारवाई हाती घेतलेली आहे. या पद्धतीनं कुणीही जर कुणाला जर माहिती असेल अशी की त्यांच्याकडे पिस्टल वगैरे आहेत त्याच्या मित्रांच्याकडे किंवा त्याच्या नातेवाईकाच्याकडे, तर त्यांनी निसंकोचपणे आमच्या ती कानावर गोष्ट घालणं गरजेचं आहे की जेणेकरून आम्हाला या ठिकाणी कारवाई करणं या पद्धतीची वेपन धारकांच्यावर कारवाई, बेकायदेशीर वेपन धारकांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोयीस्कर ठरेल.